तर मित्रांनो, जय शिवराय आणि जय महाराष्ट्र. तर येत्या सोळा तारखेला एक मोठी गोष्ट घडणार आहे मित्रांनो. गेल्या एक वर्षापासून जी गोष्ट घडलेली नाही ती गोष्ट म्हणजेच स्वर्गवासी रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा आणि आपला किंग मथुर एक सोबत पळणार आहे मित्रांनो सोळा तारखेला. तर सोळा तारखेला आहे माळशिरसचं मैदान एक्सस फाटी म्हणून. तर दोन मैदान होणार आहे मित्रांनो. सोळाला एक आहे, सतराला एक आहे. सतराला आदतचं आहे आणि सोळाला जे आहे ओपनचं मैदान आहे. तर ओपनच्या मैदानासाठी ही जोडी जी आहे सज्ज झालेली आहे, सर्जा आणि आपला किंग मथुर. तर त्याच्यानंतर आणखी दोन तीन पैरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्याच्या आधी तुम्हाला मी बॅनर बघू बॅनर बघू आपण आधी आणि कशा प्रकारे बक्षिसाचे कंट्रीब्युशन आहे ते आपण बघू.
तर मित्रांनो, तुमच्यासमोर मैदानाचे बॅनर आहे, बघा कशा प्रकारे बक्षिसाचे कॉन्ट्रीब्युशन होणार आहे. तर अकराशे रुपये तुम्हाला एंट्री फी मोजावी लागणार आहे आणि प्रथम क्रमांकाला एक लाख अकरा हजार रुपये बक्षीस भेटणार आहे. द्वितीयला एक्क्याऐंशी, तृतीयला पंचावन्न, चतुर्थला एकतीस, पंचमला एकवीस, सहावीला पंधरा आणि सातव्याला अकरा. तर एवढेच नाही, क्वार्टर फायनलिस्टसाठी सुद्धा बक्षीस आहे, ते पण आपण बघून घेऊ. तर मित्रांनो, क्वार्टर फायनलसाठी बक्षीस बघून घ्या तुम्ही. प्रथम क्रमांकाला अकरा, द्वितीयला नऊ, तृतीयला सात, चतुर्थला पाच, पंचमला तीन, सहाव्याला दोन आणि सातव्याला दोन अशा प्रकारे बक्षिसाचे कॉन्ट्रीब्युशन असणार आहे क्वार्टर फायनलसाठी. त्याच्यानंतर एस सी टी लाईव्हवर तुम्हाला मैदान बघता येणार आहे. तर समालोचन असणार आहे सुनील मोरे, विकास जगदाळे, संपत वाघमोडे, झेंडापंच राजेंद्र बापू धनवडे. तर अशा प्रकारे मैदानाचा बॅनर होता मित्रांनो. आणि आणखी एक पैरा तुम्हाला सांगून देतो. तर बकासूर आणि चिमण्या या मैदानासाठी सज्ज झाले आहे असं म्हणण्यात येत आहे मित्रांनो. हंड्रेड पर्सेंट तर नाही, पण सत्तर टक्के हा पैरा दिसू शकते. त्याच्यानंतर घोटकरांचा सर्जा आणि बैजा हे पण तुम्हाला या मैदानात दिसू शकतं मित्रांनो.
तर मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढे जे आहे मी अकरा तारखेच्या मैदानाविषयी व्हिडिओ बनवणार आहे आणि त्यामध्ये कोणकोणते नंदी सज्ज होणार आहे आणि कोणकोणते पैरे असू शकते ते पण तुम्हाला सांगणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.